नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानखेडे. आमच्या शाळेतील न्यायकुंज ग्रंथालय. या ग्रंथालयामध्ये हे माझे 10वे पुस्तक आहे. या पुस्तकात नाव आहे चांगला मित्र. या पुस्तकात मी जी गोष्ट वाचली आहे ती गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. रोहन आणि राज हे दोघं भाऊ असतात. ते ते त्यांची आई आणि वडील ठरवतात की आपण दिवाळीच्या सुट्ट्यात आपण आजी आणि आजोबाच्या घरी जाऊ. तसे तसे म्हणून त्या त्या दोघांच्या आईने काम वाटून दिले की रोहनला कपडे भांडे फडची पुसणे आणि रोहनला सर्व घर पुसणे. रोहन खूप आगाऊ होता आणि रोहन हा खूप शांत स्वभावाचा होता. जे आईने सांगितले तेच करत होता. आणि राज हा आईचे बिलकुल नव्हता ऐकत, त्याचे उलटे करत होता. त्याच्यामुळे त्याने त्यांचे घरे साफ नाही केले. ते ते असे करून एक 1 नोव्हेंबर 22 ऑक्टोबरला, 22 ऑक्टोबर 2025 रोजी ते चौघं जण त्यांच्या आजी आजोबाच्या घरी गेले. आजी आजोबाच्या घरी गेले आणि ते ते राज उदास राहायला लागला. आईने मला इतके चांगले काम दिले होते, तरी मी ते केले नाही का बरं? ते ते उदास होता. तो म्हणाला, अरे, आईने इतके सोपे काम दिले, ते घरच साफसफाई करायची, ती मी ते केली नाही. रोहन दादानी केली की त्याला एक चॉकलेट दिले. मला कोणीही चॉकलेट दिले नाही का बरं? मी म्या मी कोणी मी मी काही साफसफाई केली नाही. तेच आजीच्या घरी गेले. आजी आजोबा म्हणाले, या या या, तुम्हाला चहा चहा कॉफी गिफी काय पाहिजे का? बाळाला म्हणाले, चॉकलेट गिकलेट काय पाहिजे का? रोहन उदास बसला एका कोपऱ्याले. राज एका कोपऱ्याला उदास बसला. रोहन म्हणाला, अरे लढू नको, चाल आता आपल्याला पिकनिकला जायचं आहे, सहलीला जायचं आहे. सहलीला जात म्हणली की राज खूप हसत हसत आईला म्हणाला, उद्या आपण सहलीला जाऊ. मोरे काका, मोरे काकू, आजी आजोबा, रोहन, राज हे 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 सहा जण ट्रिपवर गेले आणि आजोबा आणि मोरे काका म्हणाले, आपण माशामारी माशा पकडू. राज म्हणाला, हो हो, मी पण. रोहन पण तिच्या संग होता. जेव्हा त्यांचा जेवायचा वेळ झाला तेवढ्यात मोरे काकूंनी बोलवलं. म्हणाल्या, चला चला, जेवायचा टाइम झालेला आहे, सर्व जेवायला या. तसे म्हणून राज म्हणाला, मला भूक नाही की मी माशा पकडतो. आणि रोहन मोरे काकूचे ऐकून जेवायला गेला आणि आजोबा आणि मोरे काका जेवायला गेले. राज माशा पकडू लागला. त्यांचे सगळ्याचे जेवणानंतर सर्व एका झाडाखाली आडवे झोपले आणि झोपले की तेवढ्यातच नदीत पलट्याचा आवाज आला आणि ते सर्व उठले आणि नदीत एक हात दिसत होता आणि त्याच्यावर बोटं की तो म्हणत होता, वाचवा वाचवा. आरडाओरडा सुरू झाला. रोहन म्हणाला, राज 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 वाहून चालला, राज वाहून चालला. मोरे काका म्हणाले, थांब थांब, मी त्याला आणतो. मोरे काकाला पोहणे नव्हते. तिथलच्या साई जणाला पोहणे नव्हते. तरीही ते म्हणाले, आता आपण याला वाचवायलाच पाहिजे. मोरे काका म्हणाले, रोहन राज बाळा, राज बाळा, मी जसं करतो तू तसं कर. राज म्हणाला, हो हो, मी करतो काका. मोरे काका म्हणायला लागले, पाय थप थप थपव. राज तसेच पाय थपवत होता आणि मोरे काका हाते पुढे पोहायचं शिकवत होते त्याला. तो पोहता पोहता किनाऱ्याच्या जवळ आला आणि रोहनला म्हणाले, जा आणि त्याचा हात धरून त्याला वरी आण. ते रोहन गेला आणि रोहनच्या हातातून राज सटकला आणि एका मोठ्या धरणाकडे जात होता. तेवढ्यातच एक व्यक्ती आला आणि म्हणाला, अरे हे काय प्रसंग झाला, हा मुलगा वाहून जात आहे, कोणीही त्याची मदत करत काऊन नाही? ते मोरे काका म्हणाले, आमच्या इथलच्या कोणालाच पोहणे नाही. तेव्हा म्हणाला, मी खूप चांगला पोहणारा आहे, तरी मला या डॅममध्ये उतरायचे भे वाटत आहे. मग तो तसा वाहत वाहत धरणापाशी गेला आणि धरणाच्या एका इटीला त्याचे डोकं लागले आणि त्याच्यातून रक्त वाहत होते. ते बेहोश पडला आणि पाण्यातल्या पाण्यात तरंगत होता. आणि तो माणूस म्हणाला, आता मी जाऊन त्याला आणतो. आणि मोरे काका म्हणाले, जा जा. मोरे काका म्हणाले, तुम्ही जा आणि आमच्या राजला घेऊन या. तो माणूस गाडीतून उतरला, त्याचे कपडे गिपडे काढून त्या मोरे काकाकडे दिले आणि तो नदीत उडी टाकली. आणि नदीत उडी टाकताना रोहन खूप लांब गेला आणि नदीत एक झाड होतं, त्या झाडाला अटकून बसला आणि त्यांनी 101 या फोन क्रमांकावर फोन लावला आणि रेस्क्यू टीमला बोलवला आणि म्हणाले, आमचा राज विहिरीत माशा पकडता पकडता विहिरीत नदीत पडला आणि त्याला वाचवा. रेस्क्यू टीम गेली आणि राजला पाहत पाहत त्याला नदीत कुठे सापडला नाही. आणि एक माशी पकडायला आला होता माणूस, त्याला एका झाडावर एक मुलगा दिसला. तो तो कोण नव्हता, तो राज होता. राज होता. त्या राजले बाहेर काढले आणि पोलीस स्टेशनमध्ये नेले आणि पोलीस स्टेशनमध्ये राजने सांगितलं, हा माझ्या वडिलाचे नाव आणि त्यांचा फोटो आणि नंबर आहे. या नंबरवर फोन लावून माझे वडील मला घ्यायला ते येईल. असे घेऊन मोरे काका, मोरे काकू, आजी आजोबा, रोहनचे आई वडील सर्व पोलीस स्टेशनमध्ये आले आणि रोहनला घरी घेऊन गेले. याचबरोबर आपले अशी शीख मिळते की जे जे काम आपल्याला आपल्या आईने दिले आहे तेच पूर्ण करावे. बाकीच्या गोष्टीत आपलं मनोव्यक्त नाही घालावे. धन्यवाद.